ही महानगरपालिका असण्यापेक्षा असं मेलेलं बरं. ही महानगरपालिका असण्यापेक्षा असं मेलेलं बरं. ही महानगरपालिका असण्यापेक्षा असं मेलेलं बरं असं मला तरी वाटते. मागणी आहे, मी सतत आयुक्तांना जवळजवळ 10 वेळा भेटलो, पण आयुक्त एकाही बांधकामावर कारवाई करायला तयार नाहीत. ते फक्त टपऱ्या तोडतात. तर माझं म्हणणं एकच आहे की जर तुम्ही टपऱ्या तोडू शकता तर ही अनधिकृत बांधकामं का नाही तोडत? आता पोलिसांनी मला सांगितलं की याच्यामध्ये माझ्यावर गुन्हा दाखल होईल, तर गुन्हे दाखल होऊन मी घाबरणार नाही. तुम्ही कितीही गुन्हे दाखल करा, पालिका चुकीची कामं करते त्याच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. आणि निलंबित अधिकारी मोहन संख्ये दोन दोन वेळा निलंबित झालेले आहेत, त्यांना सहाय्यक आयुक्त पद देण्यात येते, प्रभारी पद देण्यात येते, कशामुळे?
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. vasai Virar शहरामध्ये एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागतं. नानासाहेब कोळेकरनी तर चक्क जिवंतपणे तिरडीवर झोपून आंदोलन केलं आणि अखेरीस vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांच्या विरुद्ध स्टेटमेंट दिलेली आहे. पाहूया या संदर्भातली top 10 Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
मागणी आहे, मी सतत आयुक्तांना जवळजवळ 10 वेळा भेटलो, पण आयुक्त एकाही बांधकामावर कारवाई करायला तयार नाहीत. ते फक्त टपऱ्या तोडतात. तर माझं म्हणणं एकच आहे की जर तुम्ही टपऱ्या तोडू शकता तर ही अनधिकृत बांधकामं का नाही तोडत? प्रत्येक अधिकारी, रमेश मनाले म्हणा, अनिल कुमार पवार म्हणा, मनाली शिंदे आणि कृतार्थ ठाणगे या चौघांना मी वारंवार या अनधिकृत बांधकामाविषयी माहिती दिली, परंतु ते कुठलीही प्रकारची कारवाई यामध्ये करत नाहीत, फक्त वसुली करत आहेत. आता पोलिसांनी मला सांगितलं की याच्यामध्ये माझ्यावर गुन्हा दाखल होईल, तर गुन्हे दाखल होऊन मी घाबरणार नाही. तुम्ही कितीही गुन्हे दाखल करा, पालिका चुकीची कामं करते त्याच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, पालिका कारवाई करत नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. पण मी लोकशाहीसाठी लढतो, लढा देतो, त्यात माझ्यावर गुन्हे दाखल करतात. असं वाटत असेल की गुन्हे दाखल केल्यानंतर मी घाबरेन, तर तसं बिलकुल नाही. तुम्ही किती गुन्हे दाखल करा, मी असंच राहीन, कारण मी लोकांसाठी गुन्हे दाखल करतोय. आम्ही काय चोऱ्या माऱ्या करत नाही.
यांच्या प्रतिनियुक्त्या झालेल्या आहेत पुन्हा, म्हणजे एकच अधिकारी पुन्हा पुन्हा
हा, पुन्हा पुन्हा येतोय. आणि निलंबित अधिकारी मोहन संख्ये दोन दोन वेळा निलंबित झालेले आहेत, त्यांना सहाय्यक आयुक्त पद देण्यात येते, प्रभारी पद देण्यात येते, कशामुळे, काय म्हणून देण्यात येते? गिल्सन गोन्साल्विस यांचं स्वतःचा बंगला अनधिकृत आहे तरी त्यांना हटवलं जात नाही. वारंवार तेच तेच अधिकारी का तुम्ही नेमताय? आता एका पेल्हार प्रभागात कोणी सहाय्यक आयुक्त नाहीये, परत नालासोपारा वेस्ट प्रभाग समिती ई मध्ये देखील कोणी नाहीये, तर तुम्ही एका प्रभागात एक सहाय्यक आयुक्त नेमण्याजागी दोन दोन प्रभाग समितींना एक सहाय्यक आयुक्त का देताय? तुमच्याकडे पुरेसं मनुष्यबळ असून सुद्धा तुम्ही मुद्दामून हे करताय. आणि प्रत्येक अधिकारी फक्त आणि फक्त वसुली करतो आणि टपऱ्या तोडतात, गरिबांची घरं तोडतात. हिंमत असेल ना तर तुम्ही बिल्डिंग का तोडत नाही? बेलकडीला किती कामन, बेलकडी, विरार सगळीकडे अनधिकृत बांधकामं सुरू आहेत, पण पालिका कुठल्याही प्रकारच्या बांधकामावर कारवाई करत नाहीत. मध्ये आमदारांनी आयुक्तांना शिव्या घातल्या होत्या, मी त्याचं समर्थन करतो, कारण हे त्याच लायकीचे आहेत. का म्हणून आमदारांनी योग्य केलं, आमदारांनी तरी किमान हे केलं, लोकांना अजून भावना उद्रेक होतील याची वाट महापालिका बघते.
इतकं झालं म्हणजे गेंड्याच्या कातडीचे झालं तर म्हणायचं, पण पुढे काय, पुढे काय तुमचं?
गेंडे म्हशीच्या कातडी झालेत.
हे असंच राहणार जोपर्यंत हे लोक कारवाई करत नाही. मी अशाच प्रकारे आंदोलन करणार. मला गुन्हा दाखल करा, माझ्यावर अटक करा, मला काही फरक पडणार नाही. एक महिना काय, मी किती दिवस जेलमध्ये राहू शकतो लोकांसाठी.
आतापर्यंत किती दिवस जेलमध्ये राहिलात तुम्ही?
मी आतापर्यंत जवळजवळ पहिल्यांदा 10 दिवस, नंतर 15 दिवस, असे 3 वेळा जेलमध्ये राहिलेलो आहे.
किती गुन्ह्यात?
आता चौथ्यांदा जायलाही मला काय नाही. हे लोक काय भीती घालतात मला तडीपार करण्याची? अरे आम्ही काय चोर डाकू आहेत का तडीपार करायला? लोकांसाठी गुन्हे दाखल झाले आणि तुम्ही तडीपारची धमकी आम्हाला देता. इकडचे मोठे मोठे अधिकारी मला तडीपार करण्याची धमकी देतात. का तर लोकांसाठी लढतो, पालिकेला नडतो. तर तुम्ही पालिकेच्या अधिकाऱ्यांवर का गुन्हे दाखल करत नाही? पालिकेच्या अधिकाऱ्यांचं काही साटोलोटा असते या बांधकाम धारकांबद्दल, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि हे वसुली करतात मजबूतपणे. निर्लज्ज गेंड्याच्या कातडीनं कुठलं जनावर असं नसेल. लोक बोलतात गेंड्याच्या कातडीचं, मी म्हणून हे गिधाड असते ना गिधाड, जे असं मेलेल्या प्रेतावरचे जे तुकडे खातात, तशी हे लोक वसई विरारकरांची हालत करून ठेवली या लोकांनी. हे महानगरपालिका असण्यापेक्षा असं मेलेलं बरं असं मला तरी वाटते. हे सगळे अधिकारी यांना मी वारंवार भेटत आहे, पण कुठलाही अधिकारी कुठल्याही याला दाद देत नाही. उलट उत्तर मला आयुक्तांकडून भेटतात, तुला तडीपार करू, तुझ्यावर गुन्हे दाखल करू, अजून मी तुझ्या मागे लागलेलो नाही, मागे लागलो तुला भारी पडेल, अशी धमकी मला अनिल कुमार पवार यांनी दिली आयुक्त. तर IAS अधिकाऱ्यांनी धमकी देणं हे कितपत योग्य आहे?
Vasai Virar शहराची परिस्थिती पाहिली तर Vasai Virar शहरामध्ये अनोखे आंदोलन आपल्याला पाहायला मिळतात. लोकांना हे आंदोलन का करावे लागतात, जिवंतपणे तिरडीवरती का झोपावं लागतंय, हा संशोधनाचा विषय असला तरी कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांनी याच्याकडे लक्ष देणं हे काळाची गरज आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.